नमस्कार, माझ्या Cricket Cuisine Caravan चॅनलवर आपलं स्वागत करतो. आता दुबईच्या स्टेडियमच्या बाहेरून मी बोलत आहे आणि भारताने पाकिस्तानचा धुव्वा उडवला आहे. म्हणजे जो सामना वाटलं होतं जरा चुरशीचा होईल, त्याच्या काही अंशीसुद्धा चुरशीचा न होता पाकिस्तानला नेस्तनाबूत केलेला आहे आणि अगदी म्हणजे काय म्हणतात ना, कचरा केला पाकिस्तानचा. त्यामुळे खुश आहे, कारण कधी कधी ना भारत पाकिस्तान सामन्याचं टेन्शन एवढं असतं की सामन्याच्या आधीच की काय होईल, काय शक्यता आहे. मी आजसुद्धा जेव्हा रोहित शर्मा चांगला खेळत असताना पहिल्यांदा बाद झाला तेव्हा परत धाकधूक वाढली की बा पुढे काय होईल. पण विराट कोहली हा पाकिस्तानच्या कुंडलीतला एक ग्रह आहे, तो त्यांना जो नडतो आणि आज तो परत नडला. म्हणजे ज्याचा फॉर्मबद्दल शंका होती, ज्याच्या फ्युचरबद्दल शंका होती, त्याने आज काय खेळला आहे, म्हणजे एक एक्कावन्न शतक दाखवलं आहे आणि भारताला जिंकवून दिलं आहे. त्यामुळे विराट कोहलीच्या फॅन्सकरता तर ही दिवाळी आहे आणि भारताकरता पण दिवाळी आहे, कारण पाकिस्तान स्पर्धेतून बाहेर झालेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट. कारण जर तरच्या शक्यता असतात, पण आपल्याला माहिती आहे इतकं जर तर काही होत नाही. त्यामुळे पाकिस्तानला आपण दुबईत बोलावून त्यांचं यजमानपद राहील, पण स्पर्धेच्या बाहेर ढकललेलं आहे. त्यामुळे बऱ्याच अर्थाने हा विजय आजचा फार महत्त्वाचा आहे. आणि इथे भारतीय प्रेक्षकांचा उत्साह तर काय विचारायला नको. दिवसा थोडंसं स्टेडियम खाली वाटवलं लोकांना, पण काय गंमत होती, इथे ऊन येतं, त्यामुळे बरेच लोक त्या बाजूचे या बाजूला बसलेले आणि नंतर मात्र स्टेडियम खचाखच पूर्ण भरलेलं. आणि अशा पूर्ण भरलेल्या स्टेडियममध्ये पाकिस्तानला हरवण्यासारखं दुसरं सुख नाही. मी भारत पाकिस्तान सामने बरेच बघितलेत आणि मी सांगतो दोन हजार सतराच्या मी त्या ओव्हलला फायनलला होतो आणि तेव्हा मात्र जे दुःख झालं आहे त्या दुःखाची परतफेड आज दोन हजार पंचवीस साली म्हणजे आठ वर्षानंतर झाली असं म्हणेन मी. कारण भारताने पाकिस्तानकडनं हरणं म्हणजे मी त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसचा मँचेस्टरचा सामना बघितला किंवा अजून पण काही सामने बघितले भारत पाकिस्तान, त्या अहमदाबादचा बघितला, पण ते जे म्हणतात ना ते दुःख होतं ओव्हलचं, ते आज ते भरून निघालं आहे. कारण पाकिस्तानला नेस्तनाबूत केलं आहे आणि अजिबात चुरशीचा वगैरे सामना न होता नेस्तनाबूत केला आहे, याचं सुख वेगळंच आहे. तर तुम्हाला दाखवतो थोडासा जल्लोष भारतीय प्रेक्षकांचा चालू आहे इथे. एक सेकंड ना, हे बघा. सो भारतीय प्रेक्षक, त्यामुळे आज आता मी अतिशय समाधानाने मुंबईला परत चाललो आहे. पाकिस्तानला हरवलं आहे, आता मी जातो आहे मुंबईला. पण तुम्ही बघत राहा Cricket Cuisine Caravan. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.